गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि.
नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे नैवेद्याचा स्वयंपाक, त्यामध्ये मोदकही बनवणार आहे. मी कुकरला इथे मुगाची डाळ आणि चवळी लावून घेणार आहे. चवळीमध्ये मी एक बटाटाही सोलून घालणार आहे. दोन्हीही पाण्याने स्वच्छ एक दोन वेळा धुवून त्यानंतर कुकर लावून घेते मी. हा ॲल्युमिनियमचा कुकर आहे. सो थोडंसं लिंबू कापून खाली पाण्यामध्ये घातलं की कुकर काळा पडत नाही. सो मी आता यामध्ये थोडंसं लिंबू घालत आहे. कुकर लावून झालेला आहे. मगाशी वेदांगने देवबाप्पासमोर नारळ फोडून घेतला. आता मी हे खोबरं छान स्लाईस करून घेणार आहे आणि हे स्लाईस मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. मोदक करायचे आहेत मला. आता मी गूळ चिरून घेत आहे. मोदकात घालण्यासाठी वेलची सोलून घेते. वेलची सोलून झाली की वेलचीची जी ही साले आहेत ही चहा पावडरमध्ये ठेवायची, म्हणजे आपण जेव्हा चहा करतो तेव्हा वेलचीचा फ्लेवर त्यात उतरतो. खलबत्त्यामध्ये मी वेलची कुटून घेते. आता कुकर झालेला आहे माझा, कुकर उतरून घेतलेला आहे मी. आणि आता मी एका पातेल्यामध्ये मोदकासाठी पीठ तयार करणार आहे. सो मी पाणी तापवलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवर मी इथे गूळ वितळून घेते. गूळ छान वितळला गेलेला आहे. आता आपण त्यामध्ये बारीक केलेलं खोबरं घालूयात आणि मी इथे थोडेसे शेंगदाणे आधी 1 तास भिजत ठेवलेले आणि ते सुरीच्या साहाय्याने थोडेसे कापून घेतलेत, ते शेंगदाणे घालूयात. शेंगदाणे घातल्यानंतर हे मिश्रण छान मिक्स करूयात. आता कुटून घेतलेली वेलची पावडर घालूयात. मोदकांचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पीठ तयार करायला घेऊयात. पाण्याला मगाशी उकळी आली होती, त्यामध्ये मी तांदळाचं पीठ घालून आता उकड काढून घेते. उकडलेलं पीठ एका परातीमध्ये थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि पटकन मळून घेणार आहे मी. हे पीठ हलकं गरम असतानाच मळून घ्यायचं, नाहीतर मग ते मऊसूत होत नाही आणि नंतर मळण्यासाठी खूप त्रास होतो. थोडीशी गरम वाफ जाऊ देते आणि थंड पाणी घेऊन मी आता हे पीठ छान मऊसूत मळून घेणार आहे.
पीठ मळून झालेलं आहे आणि आता मी मोदकासाठी पात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम व्हायला आणि एका बाजूला jeera rice करण्यासाठी हा तांदूळ धुवून ठेवून देते पाण्यामध्ये भिजत थोडासा. jeera rice करण्यासाठी मी पॅनमध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेलही घालणार आहे आणि आता घालूयात जिरं. जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण पाणी ओतूयात. आता थोडंसं मीठ घालूयात आणि झाकण ठेवून पाण्याला उकळी येऊ देऊयात. पाण्याला उकळी येते तोपर्यंत मी लसूण सोलून घेते. कांदा कापायला घेतलेला आहे मी. पाणी उकळलेलं आहे, सो आपण आता यामध्ये तांदूळ घालूयात. तांदूळ घालून झाकण ठेवून jeera rice एक 5 ते 10 मिनिटांमध्ये होऊन जाईल. तोपर्यंत इथे मी कांदे, लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो हे सगळे जिन्नस आता कापून घेते. इकडे jeera rice आता तयार आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, म्हणजे आपला jeera rice पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यानंतर मी मोदक वळायला घेणार आहे. मोदक रेडी आहेत. आता मी मोदक स्टीम करण्यासाठी ठेवत आहे. मगाशीच मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. 10 मिनिटांमध्ये मोदक छान स्टीम होतात. 10 मिनिटांनंतर झाकण काढून मोदकाला असा हात लावून चेक करायचा. जर पीठ हाताला चिकटलं नाही म्हणजे आपले मोदक रेडी झालेले आहेत. आता मोदक आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात.
बटाट्याची भजी करण्यासाठी मी इथे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि स्लायसरच्या साहाय्याने असे छोटे छोटे पातळ काप केलेले आहेत. चण्याच्या पिठामध्ये मीठ घालून, हळद घालून आणि थोडासा ओवा घालून पीठ तयार करून घेऊयात. आता आपण वरणाला फोडणी देऊयात. त्यासाठी मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, लसूण, हिरवी मिरची ह्यांची छान फोडणी दिलेली आहे. यामध्ये आता घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो आणि हे सगळं छान स्मॅश करूयात. मसाल्यांमध्ये हळद, कांदा लसूण मसाला, थोडं लाल तिखट आणि थोडीशी धना पावडर घालायची. मी इथे तिखट वरण करणार आहे. मीठ घालूयात. आता हे सगळे जिन्नस छान स्मॅश करून घेऊयात आणि त्यानंतर शिजलेली डाळ घालूयात. डाळीला उकळी आल्यावर यामध्ये ओल्या खोबऱ्याचा कूट घालणार आहे. मगाशी मी मोदकामधलं थोडंसं खोबरं काढून ठेवलं होतं बाजूला, ते आता मी वरणामध्ये आणि चवळीच्या भाजीमध्ये घालणार आहे. आपलं वरण रेडी आहे. आता आपण करूयात chavalichi bhaji. चवळीच्या भाजीसाठी फोडणीला मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, त्याचप्रमाणे बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटोची फोडणी दिलेली आहे. हे छान परतून घेऊयात. आता मसाल्यांमध्ये घालूयात हळद पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, धना पावडर आणि गरम मसाला. सगळं छान परतून झालं की त्यामध्ये शिजलेली चवळी आणि शिजलेला बटाटा घालूयात. चवीपुरतं मीठ घालूयात, खोबऱ्याचा किस घालूयात आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून सगळं छान मिक्स करून घेऊयात. chavalichi bhaji आता रेडी झालेली आहे. मी बाजूला कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं, त्यामध्ये आता पापड तळून घेते. पापड आता तळून झालेले आहेत. आता बटाट्याची भजी तयार करून घेऊयात. बटाट्याच्या भजीमध्ये मी सोडा घातला नाही, कारण बटाट्याच्या भजीमध्ये सोडा घातला तर बटाट्याची भजी तेल जास्त पिते, म्हणून मी सोडा घातलेला नाही.
तर मंडळी, अशा प्रकारे माझा नैवेद्याचा संपूर्ण स्वयंपाक आधी एक तासाच्या आतमध्येच तयार झालेला आहे. बटाट्याची भजी, पापड, chavalichi bhaji, तिखट वरण, jeera rice, मोदक हे सगळे जिन्नस आपले मस्त छान तयार झालेले आहेत. आता आपण बाप्पाचं नैवेद्याचं ताट भरायला घेऊयात. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपला चॅनेल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ पाहता येईल. तर मंडळी, पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ खा आणि मस्त राहा. Bye bye.